काही दिवसांपूर्वी नितीश भारद्वाज यांनी भोपाळचे पोलीस आयुक्त हरिनारायणचारी मिश्रा यांना मेल लिहून त्यांच्याकडे मदत मागितली. त्यांनी मेलमध्ये लिहिलंय, स्मिता त्यांना त्यांच्या दोन्ही मुलींना भेटू देत नाही आणि त्यांचा मानसिक छळ करत आहे. नितीश यांच्या तक्रारीनंतर आयुक्तांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. यानंतर टेलीटॉक इंडियाला दिलेल्या एका मुलाखतीत नितीश यांनी खुलासा केला की त्यांच्या व त्यांच्या पत्नीमध्ये तेरा वर्षापासून शारीरिक संबंध नाहीत. मी पुण्यातील थ्री बी एच के घराचे सत्तर टक्के पैसे भरले, पण स्मिताने मला न विचारता ते घर भाड्याने दिले. ती नोकरी करत असूनही मला पैसे मागायची. ती खोटं बोलते. मला तिच्यापासून घटस्फोट हवाय, कारण माझ्यासाठी या नात्यात काहीच उरले नाही. मी तिच्या मानसिक, भावनिक व शारीरिक छळाचा पीडित आहे. तिने मला त्रासच दिलाय. आमच्यात तेरा वर्ष शारीरिक संबंध नव्हते. मी पुण्याला जायचो, पण ती वेगळ्या खोलीत राहायची, असं नितीश म्हणाले. तसेच आपलं हे दुसरं तर स्मिता यांचं हे तिसरं लग्न होतं, असा दावाही नितीश यांनी केला आहे.